माळी समाज, तेली समाज, धनगर समाज, कुणबी समाज मोठ्या संख्येनं छोट्या मोठ्या जातीचे आमचे फासेपारधी समाजाच्या, त्यासोबतच जोगी समाजाचे, नाथजोगी समाजाच्या अनेक सर्व समुदाय इथे आलेला आहे. त्या सर्वांचा या नांदगाव खंडेश्वर नगरीमध्ये सर्वांचं हार्दिक स्वागत करतो. सातत्यानं रोज पाऊस आणि शिवाजीचं ग्राउंड आपण घेतलं, पण आज दुपारी पण सुद्धा पाऊस आला आणि साहेब आम्ही तो चान्स घेणार नव्हतो की साहेबांना ऐकायचा आहे आणि मग वेळेवर हा बाहेरचा हॉल इथे आपण सभा घेतली. मित्रांनो, तुम्हाला माहित आहे यात्रा कोणती आहे? कोणती यात्रा आहे? जोरात सांगा. ओबीसी आरक्षण आणि ओबीसी आरक्षण बचाव, पण ओबीसीचे 100 आमदार पाठवा हे सुद्धा यात्रेचा पहिला प्रमुख उद्देश आहे. मला वाटत नाही की या महाराष्ट्राच्या राजकारणात कोणाची एवढी ताकद असेल की तो थेट तुमच्या मनात, तुमच्या हृदयात सांगतोय की तुम्ही या, लढा आणि आमदार होऊन पक्षाचं नेतृत्व करा. ही भूमिका या आदिवासी या ओबीसी बचाव यात्रेतून सर्वात पहिले साहेबांनी क्लिअर करी आणि मोठ्या संख्येने ही यात्रा जेव्हा सुरू झाली त्याचं आज या यवतमाळ जिल्ह्यातून आपल्या या अमरावती जिल्ह्याच्या काठव्यात नांदगाव खंडेश्वरमध्ये स्वागत झालेलं आहे. इथून यात्रा पुढे अमरावती जाईल, दर्यापूर मार्गे मूर्तिजापूर Akola ला जाईल आणि या यात्रेचं खऱ्या अर्थानं 7 तारखेला औरंगाबाद येथे आहे. 7 तारखेचा दिवस कोणता आहे? बोला बोला. मंडल आयोग दिवस. ज्या मंडल आयोगामुळे साहेब जेव्हा सातत्याने सांगतात, दादरून सांगत होते की मंडल कमंडल मध्ये कोण कोण लोक होते, कमंडल सोबत राहणारे लोक आज सांगतात का आम्ही ओबीसीच्या सोबत आहोत. आणि ज्यांनी मंडलची भूमिका त्या दिवसापासून अधोरेखित केली, VP Singh साहेबांसोबत ज्या देशाने बघितलेला आहे त्याचे राज्यकर्त्याला गळ्यात घडून आणणारा नेता आज आपल्यासमोर आहे, सध्या बाळासाहेब आंबेडकर. तारखेला मंडल आयोगाच्या दिवशी आहे. तुम्ही मी ओबीसी म्हणून आमचा आमच्या राज्यकर्त्यांना प्रश्न आहे. त्यात महाराष्ट्र राज्याचे नेते जे सर्वांना कैवारी सांगतात असे शरदचंद्रजी पवार साहेब असतील, छगन भुजबळ, पंकजाजी मुंडे, धनंजयजी मुंडे, डॉक्टर अमोल कोल्हे, बाळासाहेब थोरात, म्हणजेच काँग्रेस, राष्ट्रवादी दोन्ही गट, शिवसेना दोन्ही गट, भाजपा यांनी आतापर्यंत आपण सर्वांची वाट बघत होतो. मला पण वाट बघितली की बा ओबीसीवर कोणी बोलतं का, पण हे 5 आणि 2 गट हे 7 पक्ष मिळून अजून एकही भूमिका त्यांनी निश्चित केली नाही. हे चुप आहे आणि यांनाच आपण आग्रहाचं निमंत्रण दिलं आहे औरंगाबाद सभेचं.
मित्रांनो, आज इथून सांगताना मला आनंद होत आहे की ज्या ओबीसीची मतं घेण्याचं काम आलटून पालटून या महाराष्ट्राच्या राजकारणात 149 घरांनी घेतलं, त्यांना कुठंतरी जागा करण्याचं काम आपण केलं पाहिजे. ही भूमिका महत्वाची आहे, कारण का रोज तुमची लढाई लढण्यासाठी कोणी तयार होणार नाही. क्रांती करायची असेल तर ते आपल्या मधून झाली पाहिजे. आणि आपला नेता जेव्हा सांगतो आहे तेव्हा माझ्या तमाम ओबीसी बांधवांना विनंती आहे की आपण या लढाई संपूर्ण साथ दिला पाहिजे. ही लढाई एका नुसतं आपल्या या 10-20 वर्षाची नाही तर तुमच्या येणाऱ्या पिढीची आहे. कारण हे संविधान जे आपल्या सर्वांना आपला न्याय अधिकार हक्क देतो आहे याच्या अंमलबजावणीसाठी तुम्ही सभागृहात असणं गरजेचं आहे. आणि तुम्ही सभागृहात गेलं म्हणजेच तुम्ही निवडणुका लवकर करणं गरजेचं आहे. आणि एखाद्या ओबीसीला मायक्रो ओबीसीला तिकीट देणार देते का भाऊ? जिल्हा परिषदची नगरसेवकीला मोठा लग्न लागला तर भेटत. म्हणून हे कुठंतरी मनात ठेवायचं आहे की आलटून पालटून जे सत्तेसाठी हपापलेले आहेत या निवडणुकीत तुम्ही बघितलं सर, इकडून नाही जमत तर तिकडून, आणि तिकडून नाही जमत तर इकडून, म्हणजे तेच लोक सातत्याने आलटून पालटून सत्तेत असतात. म्हणून आपल्याला जागा होण्याचं काम मित्रांनो करायचं आहे. ही लढाई तुमची आमची सर्वांची आहे. साहेबांना निश्चितच तुम्हाला सर्वांना ऐकायचं आहे, पण ज्या भूमिका ज्या प्रण आपल्याला घ्यायचा आहे, मोठ्या संख्येने 7 तारखेला आपल्याला औरंगाबादला जायचं आहे. आणि आज जे ओबीसी नेते इथे आहेत, अविनाश भाऊ पुढे जातात, ते बसव समाजाचे आहेत. यांना साहेबांनी यांना विचारा, साहेब किती वर्ष राजकारणात आहे? 15 वर्ष राजकारणात आहे. साधं कोणी जिल्हा परिषद तिकीट तर नांदेडमध्ये देऊ शकत नाही, साहेब देते का? यांना थेट खासदारकी लढवली आपल्या पक्षात. ही भूमिका आमची आहे, आम्ही लपून छापून करत नाही. जे इथं आहे ते आमच्या ओटात आहे, जे ओटात आहे तेच आमच्या पोटात आहे, आणि जे पोटात आहे ते हृदयात आहे, आणि हृदयात आहे ते जनतेसमोर आहे. ही मुलगी प्राजक्ता पिल्लेवान, हिला साहेबांनी हिचा अवघं 24 वर्ष BSc agriculture झालेली आहे. साहेबांनी संपूर्ण महाराष्ट्रात मेसेज दिला, ज्या मोठे मोठे पक्ष सांगतात की आम्ही स्त्री हितासाठी लढतो, स्त्रीचा बचाव करण्यासाठी लढतो, त्यांचीही हिंमत देत नाही. तुमच्या समोर मी स्वतः उभा आहे. किती वर्ष लागते भाऊ तिकीट घ्यायला?
येते काय? आज माझ्यासारख्या तरुणाला तुम्हारी लढाई अगर किसी ने लड़ा है, जब जब बात आपल्याचा उमेदवार दाखवून देतो तुम्हाला, तो बहुजनांच्या नावावर मतं घ्यायची. आज एखादा बौद्ध बसला आहे का, एखादा छोटा अभ्यास करा और तुम्ही 25-25. मेरे मुस्लिम भाइयों, आपने वो गलतियां कौन, श्रद्धेय बाळासाहेब आंबेडकर इस नांदगांव में हमारे देने की तब भी तैयारी थी, आज भी पिछले चुनाव में भी हमने अलीम पटेल आप कांग्रेस को इतने साल से वोट कर रहे हैं, आज आपका एक एमएलसी का भी आमदार हाउस में नहीं है. हम लोकसभा में आपको बराबरी की सत्ता देने की हमारी तैयारी. आपण सर्व आलात, तुमचा सर्वांचं आभार व्यक्त करतो, पण लढाई इथं थांबलेली नाही आहे. ज्या कोणासोबत आहे बोके बोके काय मतदान झालेले आहे. सत्ता सत्तेपासून या दोघांना जर जवळ द्यायचं असेल तर आपल्या सर्वांना साठी ताकद वाढवली पाहिजे. आज आपण इथून बूथवर काय होईल काय नाही, पण तुम्ही साहेबांना दिलं पाहिजे. बोलतो, साहेबांचे खूप खूप आभार. यवतमाळ मार्गे, कारंजा मार्गे कशी जाणार होती, विशेष प्रेमापोटी आणि आपला आग्रहापोटी साहेबांनी ही यात्रा एक दिवस एक्सटेन्शन केलं आणि यवतमाळ मार्गे, नांदगाव मार्गे अमरावती चाललेली आहे. आभार. जय हिंद, जय भीम, जय महाराष्ट्र.